सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी. आमची सकाळची आवरावर चालू आहे आणि मस्त आता इकडे आमच्या ताईनी भाकरी बनवायला घेतल्या आहेत आणि मी भाजी बनवायला घेतली. मोबाईल प- जाईल टोपशीमध्ये हो का?
मच्छी मच्छी हो.
आ?
मच्छी म्हणा, मच्छी म्हणा, मच्छी. चांगला तडका मारलेला आहे.
हो, मच्छी बन
ताईच्या एवढ्या भाकरी रेडी झालेल्या आहे आहेत. अजून एवढं पीठ एवढं पीठ अजून बाकी आहे.
हा, आणि मच्छी बनवायला घेतली कारण ती काल जास्त आणली होती ना, त्याच्यामुळे काल ती थोडीच बनवली आणि आता इकडे बनवायला घेतली.
आणि ही मच्छी बनव,
आमची बाकी मंडळी काय करतात? किती टाकू मसाला सांग?
हाय गाईस, कशी आमची फॅमिली त्याची आणि ती आमची कवकीर मेवणी कुठे गेली? कवकीर मेवणी ती ब्लॉक करणार रे, ब्लॉक करणार.
मच्छी बनवते, मच्छी बनवते मच्छी. हे मेकअप मॅन, वा मायरा बघ.
एक नंबर आला का?
आम्ही मस्त असे तयार झालो सर्वजण आणि आता आम्ही चाललो आहोत अलिबाग बीच वर. थोडस उशीरच झालंय जायला, बारा वाजलेत.
अरे हमारे रिक्षा वाले भैया तयार हो गए.
रिक्षावाले भैया तयार हो गए.
सगळा धमकीला आहे, तुम्ही जास्त कपडे काढू नका काय.
ते बघा
रिक्षावाले भैया बोलते त्या ब- थोडेसे भैयाला झोप आलेली आहे, काय सांगायचं नाही का काय.
भैया अभी भैया काम पे गए.
आणि कधी नव्हे ते आम्ही मॅचिंग मॅचिंग झालो त्या काय
हा यायचं काय लागला रे? हा डाग लागला.
कुंकू येतो.
हा.
चला मग मंडळी, भेटूया आपण तिकडे.
हा या हाय. अरे कुठे गेला अशा?
तर चला आता मस्त आमची सर्वांची तयारी झाली आणि त्या आम्ही चाललो. Bye bye. थोडी आमची गचडी मचडी झाले.
बाई बोलू नको ना. हा काय बोलू? चाललो आता आम्ही बीच वर.
काय
जाम बीच वर झालं, डायरेक्ट दुपार झाले आम्हाला. बाबू हाय कर, मॅडम हाय कर, हाय कर, हाय.
आज संडे आहे आणि संडेची ट्रॉफिक तुम्ही पाहू शकता की
आम्ही सदतीस बोललो. पाहू शकता किती ट्रॉफिक आहे.
पाहू शकता तुम्ही एक बाजूला किती ट्रॉफिक लागले. आता तरी गाड्या तर अजून जागच्या हालत पण नाही या बाजूला. आता ह्या बाजूला संडे मुले आणि ह्या बाजूला तर जास्त नाहीये ट्रॉफिक, पण ह्या बाजूला
संडे मुले, संडे मुले.
हा मग ते त्यांना पुढे सांग की घ्यायला अलिबाग मध्ये भेटते.
आहे. गाड्या हलतच नाहीयेत जागच्या, एवढी मोठी रांग आहे आता.
इकडे आपली लाल परी, लाल परी, लाल परी, लाल परी.
लालपरी पण आले त्या लालपरी आम्हाला खूपच दिसते नाही का. इथे तरी थोडं अंतर आहे गाड्यांच्या, तिकडे किती होत्या जवळ जवळ. मायरा तुला आताशी गाड्या दिसल्या, आम्ही तर कधीपासून पाहतो. आमच्या ताईने मस्त आमच्या सोनूला मांडीवर घेतले ऍडजस्टमेंट साठी.
आता कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय का तुला?
आता राणी झाल्यासारखे वाटते.
ताई ताई कसं वाटतंय, काय वाटतंय?
जिथे जास्त असेल तिथे करते काय दोन आहेत.
हे बघ तिथे घे बघ, इथे घे. कुठं कारले भिंड काय?
सर्वांगी शिवाय
अय्या हे बघ वरती दोन आहेत. कुठे गेले?
अय्यो अय्यो.
हा मच्छी.
चिंबोरी घेतला.
आता मी त्याला माकडाला.
दुसरं नको काय, एकच आहे.
कारले खिंड आहे, कारले खिंड.
पण जाताना आता घेऊ ते तिथे
म्हणून
तिकडे तो गेला ना मांडवाला रोड,
ह्या साईडला मांडव्याला रोड गेलेला आहे.
आणि इकडे गेला तो अलिबागला.
हा आपला अलिबागला. हे बघा, बघू शकता किती प्रकार, किती ट्रॉफिक आहे. संडे बोलल्यावर सगळेच येतात फंडे करायला इकडे.
हिंडे आता शिलारच्या इथं वाटतं का आमच्या इथं
हा.
ना? आम्ही काय बाबा जंगलातली माणसं आहेत ना. अरे पप्पाचा टेम्पो आला. नाही पप्पा नाहीये, दुसऱ्यांचा ते.
पप्पाच्या टेम्पोला नाव आहे.
आमची मंडळी पोहोचली असतील का बाकी? आत्ताच आम्ही मस्त अलिबागला पोहोचलो आणि आता पाऊस पण सुरू झालेला आहे. थेंब थेंब पाऊस झिमझिम पडतोय, झिमझिम. खूपच ट्रॉफिक आहे, पण आम्हाला जास्त नाही ट्रॉफिक लागली. पण येताना कोळीन बाई, कोळीन बाई कुठे गेली? हा दिसली दिसली दिसली. या अलिबागची कोळीन बाई.
हो बहुत
बोट पे बैठ के मच्छी पकड़ के आते हैं.
बघ आधी ते खालच्या याच्यात चाललंय.
ओ आत्ताच आम्ही इथे अलिबाग बीच वर पोहोचलो आणि तुम्ही पाहू शकता पावसाचा खूपच जोर झालेला आहे आणि वारा पण भरपूर सुटला आहे आणि लाटाच लाटा आहेत मस्त. आणि तो बघा तिथे आता पाऊस पण येईल, कारण की भरपूरच जोर केलाय पावसाने. खूप छान वाटतंय. पाऊस येणार भरपूर.
अजून जेवायचे ना, जेवायला.
हवा पहा हवा, भरपूरच भरती आहे. आणि तेव्हा तुम्ही पाहू शकता, दिसतील का नाही माहित नाही, छोट्या छोट्या नाही होड्या मोठ्या मोठ्या आहेत, पण त्या इथे छोट्या छोट्या दिसत आहेत. बीचवर आम्ही आलो आणि एवढा जोरात पाऊस आला की आम्ही रिटर्न आलो आणि आता इथे शेडमध्ये बसलोय. पावसाने वाटच लावली आमची. बघू आता थांबला तर. हे आलो आणि एवढा मुसळधार पाऊस पडला की आम्ही पुन्हा इथून बीचवरून थोडी तिथे गेलो, शेडमध्ये बसलो आणि आता पुन्हा इथे आलो, कारण पाऊस गेला. पंधरा वीस मिनिटं पाऊस पडला, पण एवढा जोरदार पडला ना काय बोलूनच सोय नाही. आणि आता पुन्हा इथे आलो.
बाला कुठे चाललेत?
तर आता यांनी नाश्ता करायला भाकरी घरून आणल्यात ए नीट, त्यामुळे आता इथे आम्ही नाश्ता करणार आहोत.
पोचले उचलून घे. होय तिकडे झाला ना मग त्याने बघ काहीच नाही मला.
किती भरती आले पहा समुद्राला.
आणि तो आहे तो अलिबागचा कुलाबा किल्ला, पण आता भरती जास्तच आहे, त्यामुळे काही तिकडे जाता येणार नाही. अंधेरी खंदेरी कुलाबा पाहिलाय करतान ग एकच कल्ला ग पारू, अलिबागची गार गार हवा. खरंच पण हवा खूपच गारगार आहे, एक नंबर वाटते. नारवा खरबा पाक ते काल आणलं होतं तेच फ्रीज मध्ये ठेवलं आणि मग आज केलंय. आणि इथं जाणं पकडायला, इथे जाणं पकडायला. या मंडळी जेवायला आम्ही असं बीचवर जेवायला आणलंय. ए तो माझं ताट आहे, घेऊ नको.
हा नाही, मी नाही, मी सरकवते.
काय आहे, भाकरी आणि दोन मच्छी आहे.
थांब, मी सांगते, ओळख करून देते मच्छीची खाली.
हा द्या सांगा.
हा पाकट मासा आहे आणि हा नारबा मासा आहे, जो काल तुम्ही बघितलं.
आणि त्या भाकरी आणि आमची ताई स्पेशल भाकरी. पण तुमचा आवाज काय एवढा स्लो आहे, जरा मोठ्या मोठ्याने बोला ना.
आता खाल्ल्यावर येईल ना.
हम्म. कधी जेवलो असं आपण असं बीच किनारी? आमचं भाऊ बोलतात रस्ता आधीच पातळ आहे आणि वरून थोडा थोडा पाऊस पण पडतोय, एवढा पण पातळ नाहीये. कसं लागलं नारव खरब? मस्त ना, छान ना? मी पाखट पहिल्यांदाच खाल्ला पण मस्त लागलं. दुसरी भाव दे ग मला.
देऊ.
हे भाजी द्या, भात पण आणलाय यांनी.
भात पण आहे.
मग आणलाय, चिंता नका करू. <laughs>
दाबून का
भाकर घेतली ना तुम्ही?
गेले आम्हाला काय माहिती.
का असू दे ना,
मला काय माहिती.
थांब जरा, थांब थांब.
भात आणला ना म्हणून टाइम झाला ना करून यायला.
बे मच्छर मुंगळे सगळे जेवायला आले तिथं.
कुत्ते बस नाही तर
कुत्तू पण आलाय.
तिकडे मुंगळा ते याच्यात ना बारीक काट झालं तो बारीक काट.
मस्त भाकरी खाऊन झाले, आता भात जरा जास्तच जेवण गेलं.
तिकडेच ठेव कोपऱ्यात, तिथेच ठेव कोपऱ्यात.
आम्ही जे आणलं होतं जे काही भाकरी वगैरे सगळं संपवलंय आम्ही. हा नको.
घे ना तिला, तिला घेऊन तुला काय.
आणि हे उरलेलं मटेरियल इकडे आम्ही वेस्टेज मालाशी कुत्र्यांना दिलंय, त्यात पण त्या कुत्र्यांची पण भांडणं झालेत.
त्यात काय तुम्ही लेट जेवायला बस.
आणि इकडे आमची मंडळी सर्व जेवण झाले. काका डोका नको घालू आहे का? सायरन पण इकडे वाजलंय, कोणाला वाजला काय माहिती. तर आता इथे भरपूरच पाऊस येतोय पुन्हा, भरती पण भरपूरच आली. आम्ही चाललो, आम्ही काय पाण्यात भिजलं. यांनी डबल डबल कपडे पण आणले होते पण काही नाही.
मला वातावरण आहे ना एकदम बेकार वाटतं. वाढलाय का ताडकलाय लाट आहे? वाढलाय लाट.
तुम्ही पाहू शकता किती मोठ्या मोठ्या लाटा येत आहेत त्या अलिबाग बीचवर.
ही तुम्ही फेडवी ती तिथे काढली नव्हती घातली.
फिरवी नाही माझ्याकडे. आणि ह्या लाटा आता इथे आदळणार आहेत. अरे मग असं करा ना, मग ते भाऊ आमचं तोंड दिसलंय का? पण फोटो काढतो, फोटो काढता होता आम्ही बिहाइंड the scenes तुम्ही पाहू शकता. लव नाही होत.
मावशी, भरती कधी कमी व्हायची? मावशी, मावशी, भरती कधी कमी व्हायची?
भाग्य कसली खुश आहे, भाग्य कसली खुश आहे.
हे आमचे फोटोग्राफर. ती इकडं तिकडे बघा, ही बघा, ही दोन बस आहेत ना आमच्या तिकडं. ही बघा, ही दोन बस आहेत बघा ते.
मंडळी, पुन्हा आम्ही आता भाकरी वगैरे खाल्ल्यानंतर
म्हणजे सुरुवात ना शेवटच्या पावसानेच केलंय. पाऊस पाऊस.
मंडळी आता आमचा मस्त नाश्ता वगैरे झाला आणि आता मी पुन्हा बीचवर फिरणार. तर असा पाऊस आलाय पुन्हा, आधी जोरदार पडून गेला, आता तरी थोडा आहे, बघूया आता. आणि मग आम्ही आता इथे पुन्हा शेड मध्ये आलो. आमचा प्लॅन पुन्हा फ्लॉप झाला, फ्लॉप झाला, फ्लॉप. राय रात्रीचा काय म्हणजे लगेच गेलो असतो अकराला का? काय सांगायचं, पाऊसच आला, जोरातच आला बाबा. जवळ जवळ भरपूर असा एक तासापेक्षा जास्त पाऊस पडला आणि आता थांबला. आणि आता आम्ही तर घरी निघालो. पाऊस भरपूर होता त्यामुळे आमचा अलिबाग बीचचा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. दोन मंडळी मागे ठेवलेत, त्यांना सांगितलं पाहिजे फिरून या तुम्ही आमच्यावरचा. काय लावलंय? हा का? हो, बघूया आता. इथे तर काय नाहीये, काय सांगायचं ना काय नाही. मस्त बीचवर मज्जा करायची होती, कधी नव्हे ती यांना आंघोळी करायची होती, तर काही कपडे पण नेलते आणि प्लॅन फ्लॉप झाला, फ्लॉप झाला.
अरे इथे कुठे चहाची टपरी नाहीये का?
खूप थंडी वाजली.
हा,
टपरी काय बघते ती पुढे आहे ती ट्रॉफिक बघ ना, टपरीची काय गरज आहे बाबा. तर मंडळी पुन्हा आम्हाला येताना ट्रॉफिक लागली, जाताना तर नव्हती लागली. ए ती रांग इकडेच होती ना ट्रॉफिकची.
मधीच रिक्षा येऊन थांबली.
आमची सोनू नुसती आधीच्या गाड्यांच्या बघते त्या मागून कशाला आल्या.
हा हा हा
बघा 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 बघा,
डायरेक्ट आपल्याला.
हा.
ते टू व्हीलर वालं.
अरे
इकडे पनवेल पेन अलिबाग,
पुढची पण पनवेल होती.
पनवेल ते अलिबाग होती. हे आता तिकडे जाणारी ट्रॉफिक आहे बघ.
हा तिकडे हे बघ कसल्या गाड्या लागल्या.
आता आपल्याला कुठे ट्रॉफिक आहे आता बघ, थोडी होती फक्त, तिकडे जाताना आहे.
बस मुळे ट्रॅफिक झाली एवढी आता.
हा हा
बस तिथे थांबतो आणि आपल्याला पुढे आहे आता.
अरे बाबा, आई दिवसच बेकार गेला आजचा. जेसीबी कुठे झाले? हा ठीक आहे, चहा आता आपण थेट सोनूच्या घरी गेल्यावरच पिऊ आता. काय सांगायच्या
अरे इकडून,
अले किती मोठी मोठी गाली.
अरे आता
ए आपण एवढ्या एवढ्याला असं बीचवर गेलो असं कधी झालं नाही.
आधीच ओमनीच्या मागे यायला पाहतो.
असं उन्हाळी पण पावसाला, आता हिवाळा सुरू होईल तरी पावसालाच आहे अजून.
उतरू का गुडघे.
मांडीवर
नाही, आधी कधी ताईने मला घेतली म्हणून आज घेतली.
ताईच्या पण पायाला आराम पाहिजे असं ना.
असं नाही काय.
मंडळी इथे तुम्हाला डॅम दिसते पण तो खूप मोठा आहे, आता आम्ही त्या बाजूला जाऊ शकत नाही. तुम्हाला इथूनच थोडं थोडं दाखवते. ह्या धरणाचं पाणी तुमच्याकडे येतो ना, बरं झालं आम्हाला सांगितलं.
हम्म तो दिसतो थोडं थोडं.
थोडं थोडं दिसतंय तो.
हम पुढे गेलो मग जरा जास्त.
मगाशी मी या त्या बाजूला होती पण ते काही दिसलं नाही, आता या बाजूला आहे. तर दिसते.
चलो इधर से दिखेगा.
व्हिडिओ करायचं मग इकडूनच करायचं.
नको ना, उतरून जायला लागेल पण नको बाबा, ट्रॉफिक आहे, गाड्या जास्त आहेत, मी नाही जाऊ शकत.
इथून दिसल ना, इथून गेट असेल तिथून.
गाणं राहिलं दाबून ठेवू का आपण?
हा
नाही नाही,
राहिलं दाबून ठेवू आपण.
गाड्या ना आपण थांबून ठेवायच्या, थांबा थांबून ठेवू.
थांब थांब, इथून दिसल बघ.
लाल परी, लाल परी,
नाही, नॉर्मल गलतय, नॉर्मल गलतय. किती आतमध्ये भरलाय ते नाही दिसत.
नाही दिसला नीट, असू द्या चला.
पण तो पावसाळ्यात
लाल परी,
अलिबाग चला चला अलिबाग. नुसता आम्हाला यायला शनिवार रविवार सोमवार पाहिजे होता ना, आणि नुसती ट्रॉफिक शनिवार रविवारला.
पाणी गडूल येतं बघ. मग पावसाळ्यात जाम गडूल.
अय्या नवीन गाडी.
आतमध्ये जाई
काय काका तुम्ही पेढे नाही वाटले आम्हाला?
लाल परी, लाल परी.
आ
अगं दीदी, तुझा पत्ताच नाही सापडला, तुला पेढे कसे काय वाटणार? बरोबर आहे.
ए इथेच माकड होते ना मगाशी, पुढे पुढे बघूयात का?
हा, चट्टानवर कारले की तुझे काय देणार आहेस?
काय नाही देणार मी. पाऊस आला डब पुन्हा पुन्हा. चला मंडळी, आमची आमची मंडळी बाईकवर आहेत काही.
उभा राहा बघ, उभा तर उभा राहा.
थोडी जागा भेटली ना ट्रॅफिक मध्ये का आम्ही लगेच जागा घेतो तिथे ना, आणि मग आम्ही बाकीच्यांना असे हरवतो, ए आम्ही जिंकलो जिंकलो जिंकलो. भाऊचा मामा चाललाय पुढे म्हणून आम्ही मामाच्या मागे चाललोय.
भाऊचा मामा मार्ग दाखवते भाऊला.
लय पुढे आलं ना पण.
हा आम्ही लय नाही तर आम्ही लय मागे असतो, भाऊ शंभर दीडशे गाड्या मागे ठेवल्या असतील ना.
घुसला घुसला ना आता आपण
ते बघ झाली चल मोकली. चलो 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 चलो.
असं आहे.
भाऊ लय मामा आहे, जिथं जाईल तिथं मामाच असतात नुसतं. पाऊस पण किती डेंजर आहे बा, एवढा पाऊस पडायला लागला त्यामुळे आम्ही परत आलो आणि आता इकडे ऊन आला आणि आता आम्ही यांच्या इथे पोहोचलो आणि ऊन आलाय. काय बोलायचं आता. आणि जाता येत आणि एवढी ट्रॅफिक आहे ना की आम्ही कंटाळलो.
एवढी शांत कुठे मदत करेल
बिचारा आमचा भाऊ पण,
इकडून बाईक होतात ना पास.
एवढी.
आम्ही नुसते बसलो अजून भाऊला इकडे रिक्षा चालवायला लागले तर काय
ह्यो पुढचा आहे ना, तो इकडे आहे ना, ह्यो अजून इकडे आहे. नाही तर गेली असते बरोबर आपली गाडी.
कंटाळा आला बाबा, कंटाळा
कंटाळा आला.
डोंगर बघा आता.
नाही, आम्ही डोंगर पाहिलंच नाही.
काय सांग, आमच्याकडे बघितलं.
आमच्याकडे किती मोठे मोठे डोंगर आहेत. एवढे आपण वर्षभरातून आलो काय मस्त मज्जा केली असती तिने.
तो म्हणला तुम्हाला थांबायचं होतं, मी थांबणार होतो.
काय थांबलं, पाऊस नसला थांबला तर
तुम्हाला काही लगेच काय म्हणत असं सांगा.
ते खास आम्ही नुसतं जेवणासाठी तिकडे गेलतो, काही कळत नाही.
ताई बघ पटकन बघ पटकन.
आहे मामा, मामा आहे, मामा आहे, भाऊचा मामा आहे.
भाऊचा मामा पण
हा, तीच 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 तीच.
आहे आहे.
ही नुसती लक्ष ठेवते. कोणाची गाडी आम्ही मागे टाकली का पुढे गेली का ते गाडी पुढे गेली पुढे गेली, पण जाऊ दे ना.
नाही नाही नाही, आम्ही
हे बघ
मामा पण पेट लावलेला.
जवळ.
भाऊनी पण टाकली बघ मध्येच गाडी.
हा. सटकला बघ कसल्या स्पीडला.
बघ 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 कसला फिरला गेला गेला गेला.
हुंडाई पण जाईल बघ आता.
हुंडाई पण जाईल तिला फास्ट मध्ये. ही नुसती गाडी पुढे गेली का बोलत बसते गाडी गेली गाडी गेली.
आला, निघला तो, आला, निघला निघला
निघला का? आले आता बघा आणि एक गाडी आहे तिच्यावर सोनू लक्ष ठेवलंय, बघू दे कोणती आली का.
मागे मागे
आला आला.
या आमची बाई कधी उठली होती काय माहिती, लय तिला झोप आली.
हे काय ग तो करतोय असा हवा घालतोय.
खरंच पण जाम कंटाळा आला आता, झोपच आली. तिथे मस्त देवारे आहेत बघ ना,
डायरेक्ट कोयनाड मधून निघल मग ती गाडी.
काय
काय काय संगमरवरी असतील ना ते देवारे.
चेकपोस्ट मधून आतमध्ये उघडून टाकले ते. हा हा तशी का?
इकडनं का लय लांब गेली ती बघ.
हा
आम्ही इथे आलो होतो आतमध्ये, तिथे मच्छी घेतली होती.
दुकान आहे ना.
तुम्ही काल तिथेच घेतली का
त्यातले तीन बंद ना फार चालू आता.
भाऊ? काल तिथे घेतली तुम्ही?
हा
तिथं लाईट नव्हती का
कुठं?
आतमध्ये लाईट लाईट गेल्यावर
तिथं आतमध्ये? ही व्हिडिओ करायची विसरली, काल तिथे गेलती.
नाही, ते काय आलं माझ्या काय विसरलो
मग या यांना तिघांना सांगला,
ते. आम्ही म- भाव करीत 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 भाव
यांना तिघांना सांगला ती मच्छी घेते आणि तिथे असं म्हणजे त्यांना जागा असते ना ती, तिथे करा व्हिडिओ. ते ही आलो म्हणत नाही ना लाईट गेली आम्ही व्हिडिओच नाही केली. ही विसरली ते नाही सांगत.
का ना काका फोटो काढते बघ का.
ते मिरची नाही बारिश
तनू एवढा लांब आम्हाला काय वडापाव खायला आणलं का? एवढं लांब शंभर शंभर किलोमीटर आणलं गावापासून आणि वडापाव खायला घातला याच वड ते पाव.
मच्छी घालली ना कालपासून. तुम्ही तर वाढ तुम्हाला पाव नाही जमत.
ती पाहिजे.
तिखट.
लाईट कमी दिसते.
डेंजर.
तिखट नाही.
मुगाडा काला घालते ना मध्ये मच्छी काला घालते मध्ये काल.
ही मुगाची मुगाची डाळ खाल्ल्या का बाब्याने?
मग तुम्ही शनिवारी खाल्ला नाही तुमचे उभे.
दोन दिवस मोबाईल लागला होता ना. तू बोलत ना गेलं तर माणूस बोलत आता जेवण किती शिजवलं असेल? पाच किलो अं, भाजी नाही शिजली पाच.
माझ्या कष्टाच्या बहिणींनी कसे जेवण बनवलेले तुम्ही पाहू शकता. हे आणल्यात खाडीच्या चिंबोऱ्या आमच्या मावशीने आणल्यात आणि हे इकडे भात घातलंय. मी सुट्टीवर आहे ना. आणि हे हो, भांडी कशील घे.
रात्री भांडी घासायचा प्रोग्राम तुझा आहे. भांडी एवढी मी जागा
इकडे चिकन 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 शिजतंय. मॅडम, तुम्ही काय करता?
मी वाटण बनवते.
बनव बनव.
तुमची वाट बघून बघून दमलो, तुम्ही काही जेवण बनवले येतच नाही बाबा.
काय सांगायचा, गप्पाच एवढ्या रंगल्या.
चिंबोऱ्या पण रेडी आहेत, फक्त घालायच्या बाकी आहेत.
आणि मग आम्ही दोघींनीच म्हटलं चल आता.
आ
चिंबोऱ्या पण रेडी आहे सगळा,
टोपशी झाला तयार आहेत का चिंबोऱ्या?
तेच म्हणत काय घालवा आम्हाला एक.
हॅलो गाईज, आता आम्ही त्यांच्यासोबत प्रँक करणार आहेत. आम्ही आत्ताच अलिबागशी फिरून आलोय पाच वाजता आणि त्या दोघी आणि त्यांचे नवरे नुसते गप्पाच मारण्यात बसलं बिझी आहेत. आम्ही दोघी इकडे जेवण करायला लागलो. तर आता आम्ही त्यांच्यासोबत प्रँक करणार आहे. तुम्ही बघू शकता इथे आम्ही मुद्दाम चहाचे कप भरलेले नाहीत, पण त्यांना आम्ही असं सांगणार आहे की चहा बनवलाय, तुम्ही घ्या, तुम्ही या पाठवा. चहा
कोण रडते झाली कधी?
सात आठ महिने
मारी.
गणपतीच्या आधी ना, ए गणपती दहा हजार ते दिलं ना तिथे टोपण.
ए मांजरे गेले पहिला.
तू सांग.
Prank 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 केला आम्ही, प्रँक केला
तरी आम्ही केलं नसतो.
आम्ही, प्रँक केलाय मुद्दाम.
तरी पण
या एक आयडिया करायला पाहिजे, ज्याच्या कपात चहा नाही ना त्याने असा घ्यायला.
कसं वाटलं ताई? ताई चहा कसा होता?
नाही सोन्या, तिला घेऊन घ्यायचा होता.
भाऊ भाऊ चहा कसा होता?
गरम.
मस्त का? एक नंबर. या जेवायला मंडळी, चिंबोरी, चिकन आणि आमची हे इधर लॉलीपॉप आहे आमची मॅडम.
या मंडळी, जेवायला काय बनवले चनुताई?
चिकन रस्सा.
चिकन रस्सा, चिकन आणि इसमे क्या है दिखाओ जरा.
चिंबोरी आम्ही घेतल्या अर्ध्या.
चिंबोरी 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 घेतल्या. असू दे, घ्या. ते ज्यांना चिंबोऱ्या पाहिजे त्यांच्यासाठी चिंबोऱ्या आहेत, ज्यांना पाहिजे नाही घ्यायच्या.